न्यू महाराष्ट्र न्यूजमध्ये कर्जत तालुक्यातील अशी एक अ, अनुचित प्रकार उघडकीस आलेला आहे की महाराष्ट्र राज्य महावितरण कंपनी कर्जत यांच्या अंडरमधले जे राशीन डिव्हिजन आहे तिथं कळंबे, अमोल कळंबे म्हणून सहाय्यक अभियंता म्हणून काम करणारे अधिकारी आहेत. ते अधिकारी जाणीवपूर्वक अ, हिंगणगाव अ, भांबोरा ग गटातील अ, शेतकऱ्यांना अ, म्हणजे रहिवासी लोकांना तिथल्या जाणीवपूर्वक त्रास द्यायचं काम करीत आहे. त्यांची वीज खंडित केलेली आहे. त्यांना वीज कनेक्शन देण्यासाठी दिरंगाई करत आहेत. त्यामुळे ते अ, त्यासाठी आज अ, राशीन सॉरी ते आपले कर्जत या ठिकाणी अ, संपत तोपनर हे लाभार्थी अ, कर्जत या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्यांची व्यथा काय असेल ती स्पष्टपणे त्यांनी मांडण्यात यावी की तुमचा काय, तुम्हाला जे जे अडचणी व- उद्भवल्यात, तुम्हाला जो जो प्रॉब्लेम आलेला आहे तो प्रॉब्लेम तुम्ही अ, स्पष्टपणे आमच्या न्यू महाराष्ट्र अ, न्यूज चॅनलला तुम्ही तुमच्या ह्याच्यातून श्रेणीतून मांड मांडण्यात यावा की संपत कोपनर अ, हे जे आहेत ते एकदम सामान्य शेतकरी आहेत, गरीब कुटुंबातील आहेत आणि त्यांची अशी वीज वितरण कंपनीवाल्याच्या अधिकाऱ्यांनी, जे राशीन डिव्हिजनचे अधिकारी आहेत, त्यांनी पिळवणूक चालू केलेली आहे आणि कारण काहीच नाही, ती एकदम गरीब कुटुंबातील आहेत. त्यांची काय व्यथा आहे, काय त्यांना त्रास आहे, त्यांना विजे विजेपासून त्यांना का वंचित ठेवलेलं आहे ते त्यांच्या तोंडून आपण ऐकू. जो घडलेला प्रकार आहे तो स्पष्टपणे तुम्ही हळू म्हणजे ते स्पष्टपणे मांडू.
बंद होणे, मला वीज पुरवठा कमी दाबाने येणे, जाणीवपूर्वक कमी येते, बाकीच्यांना सगळ्यांना व्यवस्थित येते, माझ्यापुरती एकट्यापुरती फक्त कमी येते. आम्ही त्यांना वायरमन साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं, ते म्हणले तुम्हाला जिकडं जायचं तिकडं जाऊ शकता, मी तुमची लाईन दुरुस्त करून देणार नाही. त्यानंतर आम्ही इंजिनियर साहेबांना भेटलो, इंजिनियर साहेब आम्हाला म्हणले येतो, बघतो, करून देतो, पण अजून आम्हाला त्यांनी अजिबात त्यांचं ही भेटलेलं नाही, रिस्पॉन्स भेटलेला नाही. आम्हाला आमची लाईन क्लिअर करून द्यावं ही आम्हाला विनंती.
संबंधित वायरमन असतील, कोरे म्हणून वायरमन आहेत भांबोरा भांबोरा डिव्हिजनचे, ते यांना टाळाटाळीची उत्तरं देतात. तुम्हाला ज्यांच्याकडे जायचे त्यांच्याकडे जावा, तुम्हाला काय करायचे ते करा. कळंबे साहेब फोन उचलत नाहीत, त्यांचा फोन क कट करतात. आणि अशा गरीब गरीब लोकांना हे अमोलजी कळंबे जे आहेत ह्यांची दुसरी वेळ आहे की शेतकऱ्यांना म्हणा, अजून नागरिकांना म्हणा, गावातील रहिवासी जे लोक जे असतील नागरिक, त्यांना असे वारंवार हे त्रास द्यायचं एक पडद्याआडून काम करत आहेत. आणि ह्याच्या अगोदर पण एक असाच विषय झालेला होता, त्याच्यात पण त्यांनी त्यांची ता बार्गेनिंग पॉवर दाखवून त्यांनी हा त्यांचा विषय गेल्या वेळेचा पण दाबण्याचा प्रयत्न केलेला होता. पण आता संपत कोपनर हे जे हिंगणगावचे रहिवासी जे नागरिक आहेत यांचे पण वीज खंडित करण्याचं काम हे कळंबे साहेबांनी केलेलं आहे. आणि माझी अशी विनंती आहे की न्यू महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं की कर्जतचे जे महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे जे अधीक्षक आहेत माळी साहेब यांनी असल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावा किंवा बदली करण्यात यावी आणि गोरगरीब जनतेतला एक गरीब शेतकरी या संपत कोपनर यांना त्यांनी न्याय मिळवून द्यावा आणि त्यांना खरोखर विजेची गरज आहे. त्यांना त्यांची मुलं लहान लहान आहेत, त्यांची मुलं शिकत आहेत, त्यांना विजेची गरज आहे. त्यांची मुले, मी सांगतो की ही बाब जी आहे ही गांभीर्याने घेण्यासारखी बाब आहे. New Maharashtra news, Karjat.